उचलायचंय, नाभिस्थानावरती तोलायचंय, पाय पण उचलायचे आहेत आणि हात उचलायचे आहेत. नौकासन, होडी तयार करायची आपल्या शरीराची, बरोबर. चला भरा श्वास, यावर यावर दोन्ही दंड कानाला लावा, प्रॉपर दंड कानाला लावा आणि समोर बघा. चला 1 2, शालीनते हात वर अजून, 3 4 5 6 7 8 9 10. सावकाश शरीर टेकवा, झटकन शरीर आपटू नका. मकरासन, बाल सुखासन, रिलॅक्स. शरीर ताणता आलं पाहिजे, त्यांना ताण द्यायचा आहे स्नायूंना.